Hi friends, good morning. कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं आपलं यूट्यूब चॅनल. I hope तुम्ही सगळे मजेत असणार आहेत. तर आज आहे विजयादशमी म्हणजेच की दसरा, तसेच आज धम्मचक्र प्रवर्तन दिन पण आहे. सो तुम्हाला व तुमच्या पूर्ण परिवाराला माझ्याकडून धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या व विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर तर आज लवकरच उठले होते आणि सगळं काही आवरलंय, म्हणजे सकाळी उठल्या उठल्या फरशी वगैरे पुसून घेतली, सगळं काही घर क्लीन करून घेतले. पण आता हे दोघं जण झोपले ते तोपर्यंत म्हटलं आवरून घ्यावा. पण हे दोघं जण उठल्यावरती परत आहे तसाच अवतार करणारे घराचा आहे. बघा सगळं क्लीन वगैरे करून ठेवलंय. तर आता नाश्ता बनवायचा आहे आणि त्यानंतर मग आहे ना मला तोरण बनवायचं दारासाठी. आपण जसं रेग्युलर बनवतो झेंडूच्या फुलांचं वगैरे, तर तसं तोरण पण मला बनवायचं दाराला आणि रांगोळी काढायची. तर तर हे तोरण वगैरे बनवण्यावर नाही ना मला लहानपणीची आठवण आली. आमच्या घरी ना तोरण आमचे पप्पाच बनवायचे कायम, कारण त्या दोघांचा उपवास असायचा मम्मी पप्पांचा. तर मग ते लोक काय करायचे, मम्मी इकडे स्वयंपाकाचं वगैरे बघायची आणि पप्पा सगळी पूजेची तयारी, मग काय असणार तर ते, परत आणखी हार वगैरे बनवणं, सगळं काही पप्पाच बघायचे. तर मला आता ते आठवलं की आता ह्यावेळेस हार मला बनवायला लागणार आहेत. सो आता मी ते हार बनवते आणि हार म्हणजे तोरण बनवणार आहे मी. जरा एक युट्यूबवरती जरासं मी वेगळं पद्धतीने बघितलं बनवलेलं, तर ते ट्राय करून बघते आज. आणि नाश्ता पण बनवायचा आहे. नाश्त्याला जास्त काही बनवणार नाही कारण दुपारचं जेवण बनवायचं आहे. सो मग नाश्त्यासाठी मी फक्त उपीट वगैरे बनवून घेईल. आणि हे दोघं जण उठले की तुम्हाला दाखवतेच. आणि हे दोघं जण उठल्यावरती मला काही बनवून देणार नाही काहीच, म्हणून म्हटलं आता दोघं झोपले ते तर पटपट बनवून घ्यावा. तर चला पुढचा ब्लॉग असंच कंटिन्यू करा. दादांनी ना रात्री फुलं वगैरे आणली ते आणि आंब्याचे पानं वगैरे पण आणलेले. तर मग ना मी युट्यूबला पाहिलं होतं की थोडंसं वेगळ्या पद्धतीने बनवतात, तर मग म्हटलं आता तेच ट्राय करून बघते. तर इकडे पानं वगैरे आणलेत त्यांनी, हे बघा. चला ट्राय करूयात. खूप मोठी मोठी पानं आहेत पण ही. होतात ते. तर हे असं झालंय. त्यानंतर आपल्याला काय करायचंय की ना झेंडूचं फुल घेऊन त्याच्यावरती ते सुईने ना आ तर आता माझं तोरण वगैरे बनवून झाले आणि हे पिल्लू उठलंय तर ते मांडीवरतीच आहे, तसंच बनवून घेतले सगळं. तर आता मी तुम्हाला ना दाखवते, एक मिनिट थांबते, आपण त्याच्यात दाखवू. हे बघा, हे अशा प्रकारे बनवलंय आणि इथं मध्ये आहेत ना येलो कलरचे झेंडूचे फुलं टाकलेत आणि हे जे बनवलेलं होतं ना आपण, तर ते मी असं मध्ये मध्ये ऍड केलं आहे. बघा एकदम मस्त दिसतंय. असं थोडंसं काहीतरी वेगळं, आपण नेहमी तर झेंडूच्या फुलांचा ओवून नाही का असं करतच असतो, पण हे छान वाटतंय ना जरा. तर चला आता मी हार वगैरे लावून घेते आणि आता रांगोळी काढायची बाकी आहे. हे पिल्लू उठलंय म्हटल्यावरती काही खरं नाहीये, तरी पण ट्राय कर. तर हे बघ इकडे तोरण लावून झालंय आणि एकदम मस्त दिसतंय, असं थोडंसं वेगळं काहीतरी आणि छान वाटतंय ना. तर चला आता इकडे रांगोळी काढायची आणि इकडे माझा शरू उठलाय. हे बघा उठल्या उठल्या आम्ही टीव्ही समोर गेलो. शरू इकडे बघ.
आणि आता आहे ना म्हटलं रांगोळी काढून घ्यावी, तर सुरुवातीला जो व्हिडिओ काढायला लक्षातच नव्हतं, त्यामुळे मग ना नंतर जरा कलर वगैरे भरून झाल्यावरती मग म्हटलं आता फोन चालू करावा, कारण हा पिल्लू आहे ना मागच येऊन बसला होता आणि त्याचं असं म्हणणं होतं की मलाच रांगोळी काढू दे, आणि मी जिथे रांगोळी काढत होते ना तिथं मग आहे ना त्याचं काही ना काही करणं चालायचं, त्यामुळे मग त्याला काय केलं मागच्या साईडला ना थोडंसं रांगोळी काढून दिली. मग तो त्याच्यासोबत खेळत बसलेला बराच वेळ आणि मग म्हटलं आता ना इकडे रांगोळी काढून घ्यावी, तर मी एकदम सिंपल रांगोळी काढली होती. आणि त्यानंतर आहे ना मध्ये नाव लिहायचं माझ्या लक्षातच नव्हतं, तर मग त्यामुळे म्हटलं थोडीशी कमी जागा शिल्लक राहिली होती, तर म्हटलं मग त्यात आहे ना आपट्याचं पानच काढून टाकावं. तर मग तेच मी इकडं करत होते आणि त्या आपट्याच्या पानामध्ये ज्या शिरा काढायच्या असतात ना पानाच्या, त्यासाठी मी त्याच्याकडून पेन्सिल घेतली. पण मग त्याला ती जी पेन्सिल घेताना तो बघत होता ना की काय करते म्हणून, तर मग त्याचं असं चाललं होतं की नाही मलाच करायचं ते. तर त्याचं ते बघा असं समोर येत होता, मांडीवरून इकडून येत होता आणि नाही मलाच करू दे मलाच करू दे म्हणून. तरी थोडा वेळ त्याला नादवलं कसं तरी, पण तरी पण आहे ना त्याचं म्हणजे असं होतं की नाही मलाच करायचं ते. तर मग तरी त्याला मी थोडंसं रांगोळी वगैरे दिली होती, तर त्यात थोडा वेळ बसला म्हणून तरी थोडीफार रांगोळी कंप्लीट झाली. मग त्यानंतर आहे ना इकडे बाजूला हॅप्पी दसरा नाव काढून घ्यायचं मग मी ठरवलं. तर मग म्हटलं ते पटपट आवरून घ्यावं, कारण मग शौर्य जर उठला असता ना तर मग दोघांचा पण गोंधळच गोंधळ झाला असता. तरी पण मग शर्विल ना त्या मानाने जरा होता ओके ओके बसला होता. तर म्हटलं मग पटपट पटपट रांगोळी काढून घ्यावी. आणि रांगोळी काढायचं म्हटलं ना तर मला आधीपासूनच खूप जास्त रांगोळी काढायला आवडते. मम्मीकडे तर मीच रांगोळी काढायचे, त्यामुळे मला रांगोळी काढायचा सराव आहे तसा. मग इकडे ना हॅपी दसरा वगैरे नाव लिहून घेतलं. आणि आणि सणाच्या दिवशी रांगोळी काढलं तर घरात एकदम छान वाटतं, असं दारातूनच एकदम प्रसन्न वाटतं. त्यामुळे ना रांगोळी काढणं तर खूप, आता दिवाळीच्या दिवसांमध्ये तर रांगोळी काढली ना तर खूप छान वाटतं. सकाळी सकाळी तर रांगोळी काढणं काही जमत नाही बाळांच्या याने, पण मग असं सणासुदीच्या दिवशी काढली ना तर खूप छान वाटतं रांगोळी काढायला. आणि मला आवडते पण रांगोळी काढायला भरपूर. आणि ह्याचं बघा आता त्यांनी बघितलं ना की मला इकडं करायचं तर त्याचं असं झालं की, आणि राग आला, मी त्याला जर मागं केलं तर बघा कसं तोंड फुगून बसलाय. मग त्याचं असं होतं की नाही आता मलाच करू दे, बास झालं म्हणून. तरी पण मग शेवटी होत आली होती रांगोळी, त्याची चालली होती लुडबुड लुडबुड, आणि शेवटी तो रडलाच, कारण मग त्याला त्याचं असं होतं की मला तिथं करू दे, आणि जर तो आला असता ना समोर त्याने होतं तेवढं सगळं ना विस्कटून टाकलं असतं. आणि मग आहे ना हे बघा अशी छान रांगोळी काढून तयार झाली होती. अगदी सिंपल काढली होती, मध्ये असं आपट्याचं पान काढलेलं आणि साईडने अशी छोटीशी डिझाईन काढली होती मी.
तर चला इकडे माझं आता आवरून झालंय, साडी वगैरे वेअर केली आणि इकडे दोन्ही पिल्लूंचं पण आवरलं. हे बघा कशी दिसते माझी बाबू. हाय कर, हाय कर, हाय. छान. इकडे शौर्य आहे. अ ए काय रे, काय करते दादू, काय करते, काय करतो दादू, काय काय करतोय दादा माझा, ए काय करतोय दादा.
आणि मग आता आहे ना एकीकडं बाळांचं चाललं होतं खेळायचं, तर ह्यांना म्हटलं पटपट पूजा आवरून घेऊयात, कारण मग गाडी पण पुजायची होती आणि त्यानंतर स्वयंपाक पण करायचा होता. तर त्यामुळं मग ह्यांना म्हटलं की पटापट आपण पूजा उरकून घेऊयात. तर हे तिकडं पूजा उरकायचं त्यांचं चाललेलं. तर इकडं शर्विलचं काय चाललंय बघा, शर्विल नुसता मधी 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 करत होता, हे घे ते घे ते घे. आणि शौर्याचं तर काय बघायलाच नको, म्हणून आहे ना पूजा जरा लवकर मांडून नाही ठेवली, नाही तर ना त्यांनी काय केलं असतं ना सगळं ओढून ओढून ठेवलं असतं. तरी पण जे काय ठेवली होती फुलं, आपट्याची पानं म्हणा, तर ते त्यांचं ओढाताड करायची चाललीच होती आणि इकडून तिकडून त्याचं नुसतंच नाही का येऊन जाऊन तिथंच जात होते. तर त्यामुळं म्हटलं यांना पटपट पटपट आवरून घ्या. आणि हे बघा इकडे कसं छान करतोय तो, मस्त. त्याला बोललं ना जय बाप्पा करतो, पण जय बाप्पा वगैरे करतो तो छान आणि मस्त खेळत होता छान. त्यांनी त्याने अजिबात असा त्रास नाही दिला. पण शौर्य बोललं ना तर शौर्य नुसतं वाढायला जात होतं, सगळं काय सगळं घ्यायचं. ते बघा तिथं आत्ता पण त्याचा हात ओढणीपाशीच आहे, त्यांनी जर ती पूर्ण ओढणी ओढली असती ना तर सगळंच खाली आलं असतं. त्यामुळे मग त्याला आहे ना थोडा जरा लांबच ठेवत होते दिवसभर. आणि इकडे आहे ना आम्हाला अगरबत्ती फिरवायला खूप आवडते, त्याला अगरबत्तीच त्याला, कारण मी रोज सकाळी ज्यावेळेस लावत असते ना मग त्याचं असं म्हणणं असतं की नाही मला घेऊन लाव, पण ते अगरबत्तीचा चटका लागू शकतो त्यामुळे त्याला देत नाही. मग आता त्याचं असं म्हणणं होतं की पप्पा करतात ना तर मग मला पण करू देत, मग पप्पांसोबत तो करत होता. मग त्यानंतर ना त्यांनी काय केलं, दोघांना पण आहे ना पाया पडायला लावलं आणि ते दोघंजणं पण इतके छान, म्हणजे त्यांना असं खूप भारी वाटत होतं की वेगळं काहीतरी बघायला भेटतं. आणि हेच सगळं लहान मुलांना आत्तापासूनच आपल्याकडून कळालं ना तर मग त्यांना मोठेपणी आहे ना छान वाटतं असं या सगळ्या गोष्टी करायला, त्यांना पण मस्त वाटतं. आणि इकडे यांनी आहे ना सगळ्या आपट्याची पानं वगैरे ना आपट्याची पानं सगळी ठेवून दिली. आणि हे बघा इकडे असं पाडापाडी आमची कंटिन्यू चालू असते. आणि मग त्यानंतर आता पाया पडत होता तो. आणि शौर्य दादा तर काय, शौर्य दादाचं पाया पडायचा मूडच नसतो अजिबात, त्याचं त्याचं खेळण्यातच लक्ष असतं. आत्ता पण तो खेळतच होता, तरी पण त्यांनी मग त्याला घेतला आणि मग पाया वगैरे पडून घेतलं त्याच्याकडनं. आणि हे बघा असं क्यूट आहे ना तो, इतका अजिबात एका जागेवर थांबणार नाही, अजिबात लक्ष देणार नाही, त्याचं नुसतं खेळण्याकडे लक्ष असतं.
बघा इकडे बघा, पप्पाकडे बघा, चला जय बाप्पा करा, चला जय बाप्पा सुखाचे ठेवा, चला जय बाप्पा सुखाचे ठेवा.
तिकडे बघ.
तू पप्पांकडे बघ, शरू पप्पांकडे बघ आणि जय बाप्पा कर. जय बाप्पा सुखाचे ठेवा. अरे वा वा, छान छान, कसे दिसते दोघं दोघे, छान छान.
तिकडे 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 बघा, तिकडे तिकडे बघा, तिकडे तिकडे बघा, तिकडे तिकडे तिकडे. अरे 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 अरे
फोटो काढा पाहिजे चांगला.
इकडे इकडे दादा, इकडे इकडे तिकडे बघ, तिकडे उभा राहा, उभा राहा.
बघा, चला बाबांना इथं व्हिडिओ काढा पाहिजे.
चल ये इकडे, चल
चला बाबांना सोनं द्या, चला चला शरू, चल बाबांना सोनं द्या, चल
ये इकडे, चल ये इकडे, चला चला इकडे या.
चल बाबांना सोनं द्या, चल.
सोनं सोनं घ्यायचं दादा नाही.
अरे अरे पळू नको, पळू नको, धर धर हे धर, हे धर, ठेव खातं, धर. हा धर, सोनं द्या, सोन्याच्या अडकड.
ये तिला ये.
अरे वा छान छान.
हा ये रे. हा टोपी दे.
बाबांची पप्पी घ्या, पप्पी घ्या.
ये इकडे.
हा चला तू दे आता, चल.
अरे थांब.
हा
दादा, दादाने तुडवलं रे, दादा कसला आगावलं. तर बापा
हे धर, हातात पकड, बाबांना दे. सोनं घ्या, सोन्याची अटकडा ते घे, तू घे, तू घे, तुला घ्या.
हा, दा, दा, दा,
चल पाया पडा बाबांच्या, आता पाया पडा.
टोपी दे.
हा आणि पाया पड, पाया पड, पाया पड बाबांच्या पाया पडू दे, पडू दे, पड, हा पड, पाया पड, पाया पड, पाया पड.
ए नको धर. हा का नाही? हा, बस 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 बस.
अरे वा छान छान.
आणि घरातली पूजा वगैरे आवरली सगळी. मग त्यानंतर आम्ही तिघे पण आहे ना खाली घेऊन आलो बाळांना. आणि मग म्हटलं आता ना गाडीची पूजा करून घ्यावी, तर तसंही लेटच झाला होता, पण तरी पण म्हटलं मग पटपट आवरून घ्यावी. मग गाडीचे गाडीवरती एकदा पाणी वगैरे मारून घेतलं, तशी सकाळी त्यांनी वॉश करून आणली होती गाडी. त्यानंतर मग हार वगैरे लावून घेतला आणि हा हार पण मी घरीच बनवला होता. फुलं भरपूर शिल्लक होती आणि मग म्हटलं बाहेरून विकत आण आणण्यापेक्षा ना आहेत फुलं तर मग मीच बनवते. आणि आंब्याची पानं तर भरपूर आणले होते. तर त्यानंतर आहे ना इकडं मी काय केलं, पूजा करून घेतली. आणि ह्या दोघांची गाडीवरती त्यांना असं वाटलं की आपल्याला कुठेतरी बाहेर जायचं आहे म्हणून त्यांची घाई चालली होती. शर्विल बघा कसा करतो, इकडं तिकडे आवाज देत होता. आणि शौर्याचं तर काय चावी फिरवायचं काम चाललेलं. दोघांची इतकी मस्ती चालली होती ना की बस रे बस, त्यांचं असं चाललेलं. त्यानंतर मग दादांनी जरा वळून घेतलं गाडीला.
आणि मग आहे ना तोपर्यंत हे बघत होते दोघांना, पण त्याचं असं होतं ना की नाही आपल्याला जायचं आहे बाहेर. तो लागला होता मागे चांगलाच पप्पांच्या त्याच्या की नाही जायचं आहे आपल्याला बाहेर, चला म्हणून. मग तरी पण त्याला ना असंच बळबळ फसवून आहे ना घरी आणला आणि मग तरी पण तो वरती आल्यावरती थोडासा रडत होता.
तर चला पूजा वगैरे सगळं करून झाली, आता स्वयंपाकाची तयारी. तर आज जेवणामध्ये बनवणार आहे पनीरची भाजी बनवणार आहे, जरा वेगळी बनवणार आहे, हैदराबादी पनीर बनवणार आहे. आणि त्यासोबत थोडासा ग्रीन मटरचा पुलाव बनवल आणि चपाती, आपलं नॉर्मल जेवण बनवलं. आता टाइम झालाय खूप, साडेआठ होत आले ते. तर आता पटापट स्वयंपाक आवरून घेते आणि मग तुम्हाला दाखवते काय बनवलंय मी तिथे. तर चला स्वयंपाक तर झालाय माझा सगळा बनवून आणि इकडे ना मी तुम्हाला दाखवते आता मी काय बनवलंय. स्वीटमध्ये ना काय बनवत नाही बसली, स्वीटमध्ये त्यांना डायरेक्टली ना आम्रखंड आणायला सांगितलं, कारण मग तेवढा टाइम पण नव्हता आता बनवायला आणि उशीर झाला असता अजून काही वेगळं बनवत बसले असते तर, त्यामुळे ना आम्रखंड त्यांना रेडीमेड बनवा आणायला सांगितलं होतं. आणि आता मी तुम्हाला दाखवते मी काय. आणि तसंच आहे ना इकडं ग्रीन पीसचा आहे ना पुलाव पण बनवून घेतलेला आहे, व्हाईट पुलाव बनवलाय. तर आता तर हे बघा इकडे आहे ना ही हैदराबादी पनीरची भाजी बनवली आहे, चपात्या बनवल्यात सोबत काकडी आणि कांदा वगैरे कट करून घेतलाय. आणि तर चला आता जेवण वगैरे करून घेते आणि मग बोलते. तर इकडे बघा हा शरू काय करतोय. शरूचं झालं जेवण. शरू इकडे बघ, तू जेवला जेवला का तू सांग? आणि आमचा नवीन नवीन ड्रेस आहे, कसा ड्रेस दिसतो आमच्या सांगा. छान छान नवीन नवीन ड्रेस ड्रेस बघू, तुझा ड्रेस दाखव शरू, तुझी नवीन नवीन कपडे दाखव ना बबडी. त्यांना आताच दोघांना चारून घेतलंय आणि शौर्याचं चाललंय खेळायचं पाठीसोबत. हे बघ शौर्य, शौर्य आहे बघ काय काय ए दादू आहे तो, दादू आहे कोण या? तर चला जेवण वगैरे सगळं झालंय आणि आता आम्ही निघालोय दांडिया खेळायला खाली. आजचा लास्ट डे आहे आणि इकडे बघा याची कशी दांड्यांसाठी खेळायचं. दांडिया कसं खेळायचं दाखव, कसं खेळणार तू दाखव, असे खेळायच्या कसे? शरू ए शरू दांडिया खेळत दाखव, कसे खेळायचे दांडिया, अशा अशा असे खेळायचे. अरे वा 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 वा. आणि इकडे शौर्य दादा आहे. शौर्य दादा तू खेळ, तू खेळ दांडी. अगो बाई म्हणजे दादा असे खेळतोय. हा दोघं जण खेळा, दोघं जण खेळा दांडी, एकमेकांसोबत खेळा, मारायचे नाही हा फक्त. अरे वा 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 वा. तर चला आता निघतोय खाली, कारण आजचा तसंही लास्ट डे असणार आहे, सो त्याच्यानंतर काही खेळायला भेटणार नाही. उद्या आहेत कॉम्पिटिशन आहे, डान्स कॉम्पिटिशन, सो उद्या जाईल खाली, पण तरी पण म्हटलं मग आता जावा. आणि जेवण वगैरे सगळं काय झालंय, बाळा पण आता खेळतात, मी तुम्हाला दाखवते आमच्या इथले लास्ट डे असणार आहे आज दांड्यांचा, सो ते ते पण तुम्हाला दाखवेल मी. तर असाच ब्लॉग कंटिन्यू करा पुढे.
शरू कुठे चालला?
ए कुठे चालला सांग पप्पाला.
शरू कुठे चालला?
ए
दांडे खेळायला चालला?
आणि शरू आमचा अतिउत्साही कलाकार आहे, कारण त्याला दांडिया म्हटलं ना की पहिलं दांडिया घेणार आणि पळत पळत निघणार. त्याला खूप आवडतं, तिथं लाईटिंग वगैरे असते ना तर खूप छान वाटतं त्याला, त्याला आवडतं. तर आम्ही आलो इथे खाली आणि इकडे फटाके वगैरे फोडायचे चालले होते आणि इतकं छान डेकोरेशन केलं ना यावर्षी, खूप छान डेकोरेशन केले. असे मस्त स्टेज वगैरे पण खूप छान टाकलं आहे आणि ना एकदम भारी वाटतं संध्याकाळच्या वेळी ना, खूप छान वाटतं. आणि इतके दिवस झाले ना पावसाने जरा गोंधळच घातला दोन चार दिवस, पण मग आता जरा छान दोन तीन दिवस झाले चांगला पाऊस उघडला आहे ना, तर तरी पण मग मस्त वाटतंय. आणि त्यानंतर मग इकडे ना मी दांडिया वगैरे खेळत होती, तर यांना म्हटलं होतं थोडे थोडे व्हिडिओज घ्या म्हणून, तर यांनी घेतले होते थोडेफार व्हिडिओज. आणि इकडे ना खूप छान असे म्हणजे भरपूर गर्दी असते दांड्यांना, सोसायटीमधलेच इतके जण असतात ना की खूप मोठा राऊंड होतो आणि ना जागा पण आहे तशी भरपूर आणि छान दांडिया खेळता येतात. तर इकडे भरपूर गर्दी होती आणि आज शेवटचा दिवस असल्यामुळे त्यांना बरीच गर्दी होती. कारण मग कसं असतं की नवरात्रीतले नऊ दिवस ना खूप छान भेटतात, परत त्यानंतर वर्षभरासाठी वाट बघायला लागते त्या दांड्यां वगैरे खेळायसाठी. त्यामुळे मग आहे ना इकडे सगळ्यांचं भरपूर गर्दी होती आज. आणि इकडे मी आहे ना मग नंतर गरबा वगैरे खेळत होतो दांडिया खेळून झाल्यानंतर. आणि हे बघा इतका क्राऊड असतो ना, सगळेजण असतात खेळायला, अगदी लहान मुलांपासून इतके छोटे छोटे मुलं पण छान दांडिया खेळतात ना. पण आमचा शरू आहे ना काय करतो, त्याला जर आतमध्ये नेलं ना तर एकदम शांत उभा राहतो, तर मग त्याला काही नेतच नाही मी खेळायला आतमध्ये. आणि शौर्य बोललं तर त्याला नुसतं स्टेजवर पळायचं असतं, इकडून तिकडून पळायचं असतं. खूप जास्त क्राऊड असतो हे बघा पूर्ण बघू शकता. आणि बाजूला आजूबाजूला ब बघण्यासाठी पण खूप गर्दी झालेली असते की जर जे लोक खेळत जरी नसले ना तरी पण पाहण्यासाठी सगळेच आलेले असतात. त्यात आहे ना इकडे आमच्या ताई वगैरे पण सगळे खेळतात आहे. आणि मग आणि इकडे ना एकदम भारी वातावरण आहे. त्यात आहे ना रात्री पाऊस पण पडत होता, पण कुणी अजिबात थांबलंच नाही की थोडाफार पाऊस पडतोय मग जाऊ देत नको, थोड्या वेळ थांबूयात मग पाऊस उघडल्यावर खेळूया, अजिबात नाही. कारण शेवटचा दिवस होता आणि कोण खेळायचा चान्स सोडणारच नव्हता. तर मग आहे ना तसंच मी पण आहे ना इकडे गरबा खेळत होते. आणि ना ह्या सगळ्या आमच्या सोसायटीमधल्याच लेडीज आहेत. तर हे बघा इकडे ना मी गरबा खेळत असताना आहे ना शर्विल आणि भाऊ होते, शौर्य आणि भाऊ होते. शर्विल तर खेळत होता पण शौर्य आणि भाऊ होते. तर शौर्यने मला पाहिलं तर त्याचं असं झालं की नाही मला मम्मीकडेच जायचं आहे. ते बघा तर भाऊंनी त्याला रडायलाच लागला तो अक्षरशः. मग मी काय केलं की त्याला घेतलं आणि त्याला म्हणजे असं त्याचं म्हणणं होतं की तू मला घे आणि मग खेळ, त्याला पण आवडत होतं बघायला ना ते. तर मग त्याला घेतली आणि थोडासा एक राऊंड वगैरे खेळली मी. आणि जरी मी बाजूला जाऊन थांबत होते ना तरी पण त्याचं असं चाललेलं की नाही नाही चल चल आतमध्ये चल म्हणून, सारखाच बोट करायचा तिकडे की चल आतमध्ये खेळायला चल म्हणून, पण ना हात अवघडून यायचा, त्यामुळे मग मी काय जास्त वेळ खेळली नाही. तरी पण तेवढ्यात तेवढं ना थोडा वेळ त्याला घेऊन खेळत होती.
आणि तो पण खूप छान एन्जॉय करत होता, ते त्याला पण आवडत होता. आणि शर्विल मागे उभे राहिलेला, ते उभे घेऊन राहिलेले त्याला. तर मग तो ना तो असं करायचं की त्याला शर्विलचं पण असं होतं की मला घेऊन मला घ्यायला हवं म्हणून, पण शौर्य काय कोणाकडे जायचं नावच घेत नव्हता. तो अजिबात कोणाकडे गेला नाही, तो फक्त माझ्याकडेच येत होता की नाही मला तू घे म्हणून.
तर आलो आम्ही दांडिया खेळून आणि इकडे शरूचं चाललंय, वरडा आरडी चालली आहे त्याची. तर चला, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि आज ना पाऊस पण पडत होता थोडा थोडा, जास्त पाऊस नव्हता, थोडासा होता एकदम नॉर्मल, पण तेवढ्यात पण दांडिया वगैरे छान खेळून झाला. शेवटचा दिवस असल्यामुळे जरा जास्त वेळ खेळले सगळे दांडिया. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. आणि इकडे शरू बघा आता काय करणार. शरू चला बाय करा, बाय करा. कसं खेळतो टंग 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 कसं एक टंग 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 टंग. चला बाय करा, बाय बोल, बाय.